Thank you like केल्याबद्दल.
दाताच गोळ्या आणजा दोन. हॅलो हॅलो, दुबडं फोन आहे.
सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट. सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट.
हम्म. कशा आहात महाराज तुम्ही? खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. <clears throat> हो बाबा, जेवण झाले बाबा आमचे. काय म्हणता मग? काय नाही दादा, शेतात गेलतो बाबा. मोबाईल दिवसभर लेकराकडे होता. ऐकू लागलं गाणे. लाईव्ह काही घेतली नाही. दुपार चार वाजता घेतली, थोडस बरं झाली तर. हा, जाणारे जातात, येणारे येतात. तुम्ही सरले नाही ना सागर दादा, येतात वेळ काढून. नमस्कार दीदी, नमस्कार. कशा आहात ताई तुम्ही? अरे बापरे, शेतामध्ये गेलो भाऊ दादा, असा झोपलो मी. आणि ते काय ना, पावसामुळे आहे ना, जमिनीतून थंड हवा <laughs> थंड हवा निघत होती, थंडी वाफ. <laughs> आणि ते पण झाडाखाली झोपलो आणलं बापरे. सागर दादा आणि हसतात.
दीपादा, दीपादा, अ दीपादा.
तुम्ही सरणार नाही कोणीच हा.
हॉटस्पॉट सुरू करा पाच मिनिटं फक्त.
नाही रे बाई.
फक्त पुरीला विचारणे ग्रुपवर शाळेत जाणे उद्या.
थांब ना, थांब ना, मग आता नाही लावू शकत तेवढ्या मी.
खरंच
ला येत का नाही तू? <laughs> नाही नाही, असं नाही. तुम्ही दोघं तिघं का हो वेळ काढून येतातच.
मी मस्त आहे सागर दादा, तू कसा आहेस? ब्लू सोडू नको सागर दादा. <laughs> हर्षिता ताई म्हणते. सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला. सागर भाऊनी पण लाईक केले आहे. अखिल दादा नमस्कार. नमस्कार. ठीक आहे, येत जाईल गेलो. हो. धन्यवाद दादा, नमस्कार. <laughs> धन्यवाद धन्यवाद. येतो ना सागर दादा, काम विसरतो, काम असतं पुन्हा. हम्म. तू येतो, काम असतं आणि असते. विकास दादा नमस्कार. राम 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 राम. स्वागत आहे तुमचं. मला आज दिसता म्हणून कमेंट केली बा. <laughs> सग मलाही सुरू नका बाबा हो. मग काम असतं आणि असतात. धन्यवाद विकास दादा. अं, सागर दादा म्हणतात हर्षिता. गोरख दादा तुमचं पण खूप खूप स्वागत आहे. राम राम, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. कसे गोरख दादा? पटपट कमेंट कर सागर दादा, हर्षिता ताई म्हणते. हो, जेवण झालं ना. हॅलो नमस्कार. नाही दादा, मी कोणाची चुकी स्वागत पण नाही, काही नाही. हो ना हो दादा. <clears throat> मी शेतात गेलो बाबा. अ, काय तिथं. येत जा फक्त टाइम काढून.
हॅलो सुचिता ताई. ए हर्षिता ताई, मी तुला चुकीचं बोललो नाही बरं दीदी, खरंच बरं का. हो का दीदी, तुला चुकीचं बोललो असेल तर मला, मी तुला कधी चुकीचं बोललो का दीदी? <chuckles> हो सुचिता ताई. हो ना, आता जाऊ दे, घाबरायचं नाही. हं? का बरं? बर एअरफोन काढतो बस. <chuckles> हम्म, घ्या.
करण्यासाठी डबल टॅप. चॅट प ने श कॅ कॅ री शॉ कॅ कॅ श चॅट ॲट अहलग्रक चार आठ पाच सात नियंत्रक.
जाऊ दे ग दीदी.
हेडफोन काढा छत्तीस पैकी छत्तीस सूचीमध्ये आहे छत्तीस आयटम.
बर आ दीदी, कुठं का असो येत आता चालणारच आहे भो.
सक्रिय करण्यासाठी double at Sagar dash W आठ यू तीन एफ नियंत्रक. हर्षिता जे तुला आठ वीटेना अडतीस पैकी सदतीस.
हम्म.
ॲट हर्षिता डॅश एफ आठ व्ही. मावशीबाई नमस्कार अडतीस पैकी अडतीस.
मावशीबाई नमस्कार. घे तुझी मावशी आली बाबा.
ॲट सागर डॅश डब्ल्यू आठ यू तीन एफ नियंत्रक. लोकनाव the bit at फक्त चाळीस पैकी एकोणचाळीस.
हम्म, बरोबर दादा.
ॲट हर्षिता डॅश एफ आठ व्ही. हो सागर दादा आठवतंय चाळीस पैकी चाळीस.
हो सागर दादा आठवतं.
चॅट ने शेअर कॅम माय कॅमेरा बंद री शॉर्ट आणि थे अकरा तीन आता पाहत आहेत पाच लाईक.
Thank you. अरे बापरे, कुत्र्यांना कोणा फटका दिला रे भाऊ? <chuckles> अरे आज मी शेतात गेलो होतो ना, मस्त वड्यात पाण्यामध्ये उतरलो, इतकं गार पाणी होतं बाबा. इतकं गार पाणी होतं सागर दादा, काही म्हणा भाऊ. आणि पण भावाचा मुलगा एकदम सांभाळून नेतो बरं का.
थेट सम आठ श रि कॅ कॅ ने chat at Harshita dash F आठ व्ही. सागर दादा सब नाही केलं तू मला एक्केचाळीस पैकी एक्केचाळीस सूचीमध्ये आहे एक्केचाळीस आयटम.
सागर दादा सबनी केलं तुम्हाला. ओके, मी सागर दादा कोणती ना लिंक पाठवून घेतो व्हॉट्सअपला, सब करून घेतो.
सक्रिय करण्यासाठी double at Harshita dash F आठ व्ही. पाऊस आहे का दादा त्रेचाळीस पैकी बेचाळीस.
नाही ग ताई, दीदी पाऊस नाही आमच्याकडे आता.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपली ती एक नवीन ताई नाही आली, भक्ती ताई. <chuckles> नाहीतर तुम्ही जेवढ्या येतात तेवढ्या खर्च सपोर्ट करतातच बरं का. सागर भाऊ येतात, आपले गोरखदादा येतात, अ, ते जगदीश दादा पण येतात, बरेचसे लोक येतात.
ॲट अहलग्रक चार आठ पाच सात नियंत्रक. काय झालं दादा, कोण कोणावर नाराज आहे?
कोण नाही दादा, <laughs> कोणी कोणावर नाहीये, सगळे आपले ठीक आहे गोरख दादा.
चव्वेचाळीस पैकी त्रेचाळीस. सक्रिय करण्यासाठी डबल tap.
<laughs>
At Harshita dash F आठ व्ही. श्री दादा नाही येत का?
अ, आलते ते मंगळवारी आलते, जेव्हा पाऊस चालू होता का तेव्हा आलते.
चव्वेचाळीस पैकी चव्वेचाळीस. सक्रिय करण्यासाठी डबल च ने कॅमेरा मा कॅ आठ थे बा तीन आता पाहत आहेत सात लाईक.
Thank you. अरे सागर दादा, मी जेव्हा शेतात गेलो होतो का गोरख दादा, तर जमिनीतून ते रोट्या मारिले ना, जसं जसं वारं सुटे तस तसं तिथून खालून हवा निघते जमिनीतून. बापू म्हटलं थंडी वाजली.
थेट. शॉर्ट कॅम कॅम च at Sagar dash W आठ यू तीन एफ नियंत्रक. केला आहे सब सेहेचाळीस पैकी सेहेचाळीस सूचीमध्ये.
दादा ते व्हिडिओ मला व्हॉट्सअपला पाठवा सागर दादा.
ॲट अहलग्रक चार आठ पाच सात नियंत्रक.
कोण नाही दादा, सगळे चांगले आपले.
या जेवायला सत्तेचाळीस पैकी at at Harshita dash F आठ व्ही.
हो आलो गोरख दादा.
दिलीप दादा सांगा श्री दादाला विचारत होते सत्तेचाळीस पैकी सत्तेचाळीस.
हो ओके ओके सांगेल.
ॲट हर्षिता डॅश एफ आठ व्ही. धन्यवाद सागर दादा अठ्ठेचाळीस पैकी अ चॅट ने श कॅ री श आण स थे तेरा मिनिट तीन आता पाहत आहेत सात लाईक.
धन्यवाद सागर दादा. <chuckles> मला म्हणे तो चप्पल घेता का काका, म्हणून म्हणलं नको रे बाळा. <chuckles> त्यांना कोण नेलं होतं सोबती? प- प- ते न गाणे पण ऐकलं ना, तो एकटा होता शेतामध्ये, आऱ्या काढणं चालू होत्या गावाच्या. हम्म, त्यांना ते गाणे पण लावले, गाणे ऐकायचा तो. आणि चला म्हणे तुम्ही सोबती पण असले तर.
थेट. आठ शॉ री कॅ म श ने च at Harshita dash F आठ व्ही.
हम्म.
सागर दादा तू पहिला माणूस आहे ज्याला मी बोलल सब कर face blue smiling face.
Thank you. <chuckles> Share करा बरं ते दीदीचीच लिंक.
At Sagar dash W आठ यू तीन एफ नियंत्रक. तो माणूस चुकीच बोलत होता हर्षता त्याचा लाईव्ह वर मी काय बोलू नाही बस पन्नास पैकी पन्नास.
जाऊ दे जाऊ दे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जाऊ दे दादा.
चॅट ने chat at Harshita dash F आठ व्ही. जाऊ दे सागर दादा एक्कावन्न पैकी एक्कावन्न सूचीमध्ये आहे एक्कावन्न आयटम.
ते सिंधुताईन सपकाळांचं ऐकलं ना, अ, शब्द माईंचा, काटे रस्त्यामध्ये येतात तर त्याला म्हणायचं म्हणे काटे टोचायला लागले टोचू द्या, आइये welcome सुस्वागतम.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ऐकलं का तू सिंधुताई सपकाळांचं भाषण हर्षदा दिदी?
At Sagar dash W आठ यू तीन एफ नियंत्रक. हा तुझ गैरसमज नको म्हणून बोलो बावन्न पैकी बावन्न.
हो हो.
सक्रिय चॅट ने शेअर करा बटण.
ते म्हणतात ना आइये welcome सुस्वागतम, काट्याला welcome करा आणि त्यांचं स्वागत करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
माईंचं तुम्ही भाषण ऐकलं असाल सिंधुताई सपकाळांचं.
ने chat at Harshita dash F आठ व्ही. माझा काही गैरसमज नाही सागर दादा त्रेपन्न पैकी त्रेपन्न सूचीमध्ये चॅट शे कॅ म री आणखी थे पंधरा एक आता पाहत आहेत सात लाईक.
हो हो बरोबर. हम्म.
प थे स आण शॉ म कॅ शे ने chat at Sagar dash W आठ यू तीन एफ नियंत्रक. बाकी मग चौपन्न पैकी चौपन्न सूचीमध्ये आहे चौपन्न आयटम.
काही नाही भाऊ सागर दादा. हम्म, गहू पेरला मग.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे ते काढलं भावाच्या पोरानं. <chuckles>
At Harshita dash F आठ व्ही. माणूस खोट बोलून समोरचा माणसांना चुकीच दाखवतात हे समजल मला. पंचावन्न पैकी पंचावन्न.
हम्म, बरोबर.
चॅट ने शेअर कॅप म कॅ र श आ स थे एक आता पाहत आहेत सात लाईक.
<clears throat> हम्म, ब्रेल लिपी. मी कोणाला काय चुकीचं बोललो?
सोळा एक आता पाहत आहेत सात लाईक.
हम्म. हम्म. बापरे, थंडी सुरू झाली रे भावांनो. सकाळी तरी आज लाईव्ह मध्ये. <chuckles> दुपारून घेत जाईल मी आणि आपली सकाळी लाईव्ह असत असणार बर का.
थे स आ शॉ कॅप म share at Harshita dash F आठ व्ही. सागरदादा डीपी लय भारी छप्पन्न पैकी छप्पन्न सूचीमध्ये आहे छप्पन्न आयटम.
हो का? हा. हे कसं असतं ते डीपी कसा ठेवायचं?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
माझ्या माझ्या डीपीवर माझा फोटो आहे. तोच ना असं.
ने शे कॅमेरा सुरू करा बटन.
नाहीतर अंदाजीच फोटो लागून जायचा आपल्याकडून.
माय री मा कॅ शे च at Harshita dash F आठ व्ही.
<chuckles>
बदलतच नाही डीपी सागर दादा सत्तावन्न पैकी सत्तावन्न सूचीमध्ये आहे सत्तावन्न आयटम.
हम्म. माझ्या व्हॉट्सअप डीपीला मी फोटो कोणता ठेवले? घराचा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
विचार सागर दादाला, घरासोबत फोटो काढलेला आहे मी. नवीनच घर बांधलं होतं, नवीनच फरच्या बसवले होते त्याला. त्याच्यासोबत उभा राहून फोटो काढला होता मी. <chuckles> हाय ना सागर दादा?
At Sagar dash W आठ यू तीन एफ नियंत्रक. धन्यवाद अठ्ठावन्न पैकी अठ्ठावन्न.
धन्यवाद म्हणतात सागर दादा.
At Harshita dash F आठ व्ही. बाय बाय एकोणसाठ पैकी एकोणसाठ.
Bye bye.
चॅट ने शे कॅ रि श आ थे सतरा मिनिट तीन आता पाहत आहेत सात लाईक. दोन आता पाहत आहेत सात लाईक.
ओम. हम्म.
स थेट आ शॉ री कॅमे म camera at Sagar dash W आठ यू तीन एफ नियंत्रक. हर्षिता खूप लोक यायचे पहिले पण लोक भाऊवर खूप जळतात एकसष्ट पैकी ॲट हर्षिता डॅश एफ आठ व्ही.
जाऊ द्या दादा. तुम्ही येतात ते मला ते मला येतात तुम्ही खूप आनंद होतात.
बाय बाय एकसष्ट पैकी एकोणसाठ. सक्रिय कर At at Sagar dash W आठ यू तीन एफ नियंत्रक. थांब की. At Sagar dash at Harshita dash F आठ व्ही. का जळतात? बासष्ट पैकी बासष्ट.
हम्म, जाऊ द्या दादा.
ॲट हर्षिता डॅश एफ आठ व्ही. हो आधी असायचे खूप, त्रेसष्ट पैकी त्रेसष्ट.
दीदी जाऊ दे. हम्म. नवीन येतातच.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि तुम्ही आहेच शेवटपर्यंत सगळे सगळे.
चॅट ने श कॅ म कॅ श आ थे अठ दोन आता पाहत आहेत सात अठ थे स आण श कॅ म कॅ श न चॅट ॲट हर्षिता डॅश एफ आठ व्ही.
हम्म. आपली ब-
पण दादा आता कोणाचाच लाईव्ह वर वॉचिंग नाही जास्त, पासष्ट पैकी पाच.
नाही नाही.
ॲट सागर डॅश डब्ल्यू आठ यू तीन एफ नियंत्रक. खोटे काय पण नाव खराब करतात, पासष्ट पैकी चौसष्ट.
हो, बरोबर आहे.
ॲट हर्षिता डॅश एफ आठ व्ही.
दादा कोणाच्या.
पण दादा आता कोणाचाच लाईव्ह वर वॉचिंग नाही जास्त, पासष्ट पैकी पाच.
हो.
ॲट हर्षिता डॅश एफ आठ व्ही. सागर दादा म्हणून मी जात नाही कुठे, सहासष्ट पैकी सहासष्ट.
Thank you सागर दादा, म्हणून मी कुठे जात नाही, हर्षिता ताई म्हणते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट कॅम कॅम र श आणि थे एक दोन आता पाहत आहेत सात लाईक.
ए दीदी, एक व्हिडिओवरती कमेंट कर बरं का, तुझी लाईव्ह असेल किंवा व्हिडिओ असेल तर अ, सा- ऐकत राहील मी थोडे का हो.
एक थे आणि श कॅ मा कॅम श chat at Sagar dash W आठ यू तीन एफ नियंत्रक.
तेवढंच कर म्हणून.
हा तू पण लाईव्ह घेत जा आता, सदुसष्ट पैकी सदुसष्ट, सूचीमध्ये आहे सदुसष्ट आयटम.
हो ना, मी पण येत राहील. सागर भाऊ, सागर भोकडून मी लिंक घेतो तुझ्या व्हॉट्सअप युट्यूबची.
सक्रिय करण्यात ॲट हर्षिता डॅश एफ आठ व्ही. नको सागर दादा, अडुसष्ट पैकी अडुसष्ट.
ए घे ताई, असं नको घाबरू.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे तुम्ही तुम्ही घाबरल्या तर कसं व्हायचं? अरे तुम्ही, मी तुम्हाला लाईव्ह मध्ये उदाहरण काय देतो की तुम्ही जिजामातेच्या लेकरू आहात.
ॲट हर्षिता डॅश एफ आठ व्ही. कोण डोक्याला ताप करून घेणार?
हम्म, घाबरायचं नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
घाबरलं ते गेलं.
ॲट सागर डॅश डब्ल्यू आठ यू तीन एफ नियंत्रक. अरे ट्राय करून भाग, सत्तर पैकी सत्तर.
ट्राय करून बघायचं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
करू ट्राय करून बघ, घाबरायचं नाही.
ॲट हर्षिता डॅश एफ आठ व्ही. कोण डोक्याला ताप करून ॲट चॅट पर्याय निर्माणकर्ता टूल बटन.
बरं सांग बरं दीदी तू.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लोक सावित्री बाई फुले यांना खूप त्रास द्यायची. मग तिनं शाळा काढायचं सोडून दिलं का, शिकवायचं सोडून दिलं का, सांग बरं तू.
शेअर ने ॲट हर्षिता डॅश एफ आठ व्ही. सागरदादा माझं आधी चॅनल होत का मोनू झालं होत, एकाहत्तर पैकी एकाहत्तर, सूचीमध्ये आहे एकाहत्तर आयटम.
हो का? हा हा. अरे होत एक एका एक हर्षिता ब्लॉक म्हणून होतं काहीतरी.
सक्रिय करण्यासाठी double tap. At Sagar dash W आठ यू तीन एफ नियंत्रक. मोनू जाले होते, बहात्तर पैकी बहात्तर.
हो, अ, काहीतरी नाव होतं एक एक हर्षिता ब्लॉक म्हणून होतं माझ्याकडे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तेच ना?
ॲट हर्षिता डॅश एफ आठ व्ही. त्यावर लाईव्ह घेत होते मी, आता यावर नाही घेणार, त्र्याहत्तर पैकी त्र्याहत्तर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
घे ना, काय म्हणतात, घाबरायचं नाही ना, घाबरलं तर गेलं.
At Harshita dash F आठ व्ही. हो झालं होत पंचाहत्तर.
हम्म.
ॲट सागर डॅश डब्ल्यू आठ यू तीन एफ नियंत्रक. मग का बंद केल पंचाहत्तर.
हो ना.
चॅट पट निर शे म श आठ थे एकवीस दोन आता पाहत आहेत दहा लाईक.
अरे बापरे, धन्यवाद. काय लोक खूप सारे येतात आणि सपोर्ट करतात, बापरे.
बा थेट स आठ कॅ शेअर निर्म chat at Harshita dash F आठ व्ही. लाईव्ह म्हणजे डोक्याला ताप.
ए हे घाबरायचं नाही दीदी.
शहात्तर पैकी शहात्तर सूचीमध्ये आहे शहात्तर आयटम.
असं चपलाचा फटका द्यायचा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म, हम्म. बोलो ओम नमो.
चॅट पर्याय निर chat at Sagar dash W आठ यू तीन एफ नियंत्रक. अरे फायदा पण असतो ना.
हो ना.
सत्याहत्तर पैकी सत्याहत्तर. ॲट हर्षिता डॅश एफ आठ व्ही.
हम्म.
आपल्याला नाही दुसऱ्या लेडीज सारखं बोलता येत. अठ्ठ्याहत्तर पैकी अठ्ठ्याहत्तर.
नाही बोलता येत. मी तुझे लाईव्ह ऐकायचे ना.
सक्रिय चॅट प निर्मा ॲट हर्षिता डॅश एफ आठ व्ही. फायदा घेऊन झाला आता नको.
अ, का बरं?
एकोणऐंशी पैकी एकोणऐंशी. चॅट निर्म शे कॅ कॅ थेट बावीस मिनिट एक आता पाहत आहेत दहा लाईक.
म्हणजे दीदी तुला जॉब करायचा आहे का? जॉब जॉब वगैरे अ, लागला का तुला? म्हणजे अ, परीक्षा दिली का कुठल्या याची स्पर्धा परीक्षा? <coughs> कोणा तरी.
आघाडी एक आत ते थेट आठ श कॅ म श निर ॲट हर्षिता डॅश एफ आठ व्ही. आता फक्त स्वामींचे व्हिडिओ ऐंशी पैकी ऐंशी सूचीमध्ये आहे ऐंशी आयटम.
हो का? हम्म.
ॲट सागर डॅश डब्ल्यू आठ यू तीन एफ नियंत्रक. हा कम्फर्टेबल पाहिजे ना.
हो, हा कम्फर्टेबल पाहिजे ना.
एक्क्याऐंशी पैकी एक्क्याऐंशी.
मला पण एवढा खास बोलता येत नाही, पण बोलतोय आळं-बाळ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. ॲट ॲट हर्षिता डॅश एफ आठ व्ही. दिलीप दादा तुम्ही समजता ती मी नाही. ब्याऐंशी पैकी ब्याऐंशी सूचीमध्ये आहे ब्याऐंशी आयटम.
नाही का? माझ्याकडं चॅनल नाही बरं का तुझं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एक एक हर्षिता ब्लॉक होतं म्हणून ते ते होतं एक माझ्याकडं. हम्म. ते मग ते हिंदीवालाही वाटतं मग.
चॅट निर शे माय कॅ शे निर ॲट हर्षिता डॅश एफ आठ व्ही. तस नाही सागर दादा खूप छान चालत होती लाईव्ह. त्र्याऐंशी पैकी त्र्याऐंशी.
अगं नाही, घाबरायचं नाही.
चॅट निर्मा शे कॅम माय कॅ शॉर्ट आणि थे चो एक आता पाहत आहेत दहा लाईक.
सागरदा मला लिंक पाठव बरं. बोलो ओम नमो आदेश.
चो थेट स आणि श र कॅ म शे नि च ॲट हर्षिता डॅश एफ आठ व्ही. पण कमेंट नको त्या येतात. चौऱ्याऐंशी पैकी चौऱ्याऐंशी सूचीमध्ये आहे चौऱ्याऐंशी आयटम.
नाही, घाबरायचं नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅट निर शे कॅ रीड श सम थे चो दोन आता पाहत आहेत दहा लाईक.
बापरे काय बरं घेऊ सागरदा. हम्म.
पण थेट आणखी शॉ कॅ माय कॅ share chat at Sagar dash W आठ यू तीन एफ नियंत्रक.
हम्म.
जर तुला जस चांगलं वाटल तस कर.
हो हो सागर दादा, मला लिंक शेअर करा बरं व्हॉट्सअपला ती.
पंच्याऐंशी पैकी पंच्याऐंशी. सूचीमध्ये आहे पंच्याऐंशी ॲट हर्षिता डॅश एफ आठ व्ही. हो, शहाऐंशी पैकी शहाऐंशी.
हो.
चॅट शेअर करा. कॅम कॅम री श आणि थेट पंच दोन आता पाहत आहेत दहा लाईक. तीन आता पाहत दहा लाईक.
अ, एक काम कर ना दीदी, अ, सागर दादा, व्हॉट्सअपला तो व्हिडिओ शेअर करा. लिंक मी सबस्क्राईब करून घेतो बरं.
दोन आता पाहत आहेत दहा लाईक.
भोलमनाथांची वाणी आज गाईली.
पण थेट स आ शॉ री कॅ म कॅ शे निर ॲट सागर डॅश डब्ल्यू आठ यू तीन एफ नियंत्रक. हो चला मग सत्याऐंशी पैकी ॲट हर्षिता डॅश एफ आठ V hand pink waving hand pink waving hand pink waving hand pink waving अठ्ठ्याऐंशी पैकी अठ्ठ्याऐंशी.
हो. सकाळी घेईल मी लाईव्ह, कारण की ना रात्री तर थंडी खूप सुटते.
ॲट ॲट ह च निर् शेअर कॅप माय कॅप री श आ थे दोन आता पाहत आहेत दहा लाईक.
आणि लिंक शेअर करून ठेवा मला.
स थेट समाप्त. तुम्ही ठीक रद्द कर यू च आय श र कॅ म कॅ श नि ॲट हर्षिता डॅश एफ आठ व्ही. कोठे सागर दादा फेसबुक ॲट सागर डॅश डब्ल्यू आठ यू तीन एफ नियंत्रक.
कुठे सागर दादा?
बाय टी सी नव्वद पैकी नव्वद.
Thank you. मला लिंक शेअर करा फक्त.
चॅट निर शे कॅ म कॅ र श आ समाप्त. तुम्ही ठीक आहे. यूट्यूब कॅमेरा सुरू.